नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत पुण्यामध्ये. पुणे जिल्हा आहे, त्या ठिकाणचं हवेली तालुका आहे, त्या ठिकाणचं खडकवासला आहे आणि त्या भागामध्ये कोल्हेवाडी हा परिसर आहे. तारीख आहे 27 नोव्हेंबर 2024, वार होता बुधवार, वेळ दुपार नंतरची होती. आता या परिसरामध्ये एका व्यक्तीवरती कोयत्यानं वार झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. भर रस्त्यामध्ये एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. पोलीस घटनास्थळी पोहोचले, जखमी व्यक्तीला घेऊन ते स्थानिक दवाखान्यामध्ये गेले आणि उपचाराला सुरुवात करण्यापूर्वीच जखमी व्यक्ती जी आहे त्यांचा मृत्यू झालेला होता. आता मयत व्यक्तीवरती अज्ञात 4-5 जणांनी हल्ला केला होता आणि कोयत्यानं वार केले होते आणि त्यांना भर रस्त्यामध्ये भर दिवसा भर दुपारी ठार केलेलं होतं, त्यांच्यावरती हल्ला झालेला होता. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवरती हत्येचा गुन्हा दाखल केला, मयत व्यक्तीची ओळख पटवली आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालयामध्ये पाठवला. मयत व्यक्तींचं नाव होतं सतीश सुदाम थोपटे, यांचं वय साधारणपणे 37च्या आसपासचं होतं आणि त्यांची पत्नी अनिता सतीश थोपटे यांचं वय साधारण 31 आहे. यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. मात्र सतीश सुदाम थोपटे जे आहेत त्यांची हत्या कुणी केली होती आणि का केली होती आणि ही हत्या झाली होती त्याच्यामुळे सगळीकडे खळबळ उडालेली होती. शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, कारण भर दिवसा ही सगळी घटना घडलेली होती. आता पोलिसांनी लागलीच या घटनेची चौकशी करायला सुरुवात केली होती. वरिष्ठ पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना केलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेची 2 पथकं तयार करण्यात आलेली होती आणि त्या गुन्हेगारांचा शोध चालू होता. गुन्ह्याचा समांतर अशा पद्धतीनं तपास चाललेला होता. जिथं हत्या झाली होती त्या घटनास्थळाची तपासकर्त्यांनी पाहणी केली, तपासणी केली, पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळाच्या जागेवरती आजूबाजूला जे CCTV footage होते ते तपासायला सुरुवात केली. अत्यंत बारकाईने याचा तपास केला. आता हे सगळं तपासत असताना एका CCTVमध्ये मात्र अचानक एका आरोपीवरती पोलिसांची नजर खिळलेली होती. तो आरोपी अट्टल गुन्हेगार होता, त्यामुळे तो ओळखीचा होता. पोलिसांनी मग त्याच्याबद्दलची सगळी कुंडली काढली, माहिती काढली. हा रेकॉर्डवरील एक गुन्हेगार होता, नाव होतं देवा लक्ष्मण तांबट. आणि यानंतर त्या अनुषंगाने तपास झाला आणि नंतर देवा आणि त्याचे 3 सहकारी किंवा साथीदार असावेत असा अंदाज वर्तवला गेला आणि या सगळ्यांचा शोध सुरू झाला होता. पुणे शहर आजूबाजूचा ग्रामीण भाग जो आहे त्या भागामध्ये शोधमोहीम सुरू झालेली होती. घटनेचा आणि दुसरा दिवस तपासामध्ये गेलेला होता, पण काहीच हाती लागलेलं नव्हतं. गुन्हे शाखा, स्थानिक पोलीस, ग्रामीण पोलीस सगळ्या यंत्रणा कामाला लागल्या होत्या. खबरी ॲक्टिव्ह झालेले होते आणि 29 नोव्हेंबर 2024च्या दिवशी दुपारच्या वेळेला पोलिसांना एका खबऱ्याच्या माध्यमातून माहिती मिळाली की हे जे संशयित आहेत ते संशयित आणि देवा लक्ष्मण तांबट आणि इतर 3 जण जे आहेत ते खेड शिवापूर परिसरामध्ये आहेत आणि त्यानंतर ते चारही त्या परिसरात आहेत आणि ते कोल्हापूरला जाण्याच्या तयारीत आहेत, पळून जाण्याच्या तयारीत आहेत.
आता ही माहिती पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी त्या भागामध्ये ताबडतोब सापळा रचला आणि कारवाई करत या चारही जणांना शिताफीनं ताब्यात घेतलं. चारही आरोपींना किंवा चारही संशयितांना ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे कसून चौकशीला सुरुवात झाली. आता थोपटे यांची हत्या केल्याचं त्यांनी नंतर कबूल केलं होतं, पण ही हत्या का केली होती याचं कारण सांगताच सगळ्यांना धक्का बसला होता. नक्की घटना काय होते? खडकवासला भाग आहे, त्या भागातलं कोल्हेवाडी आहे, त्या ठिकाणी राहणारे सतीश सुदाम थोपटे, त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत अनिता, त्यांच्या दोन मुली आहेत आणि आईवडील आहेत, अशा पद्धतीचा आणि इतरही काही सदस्य त्यांच्या परिवारात असू शकतात. तर असा हा यांचा परिवार आहे. आता थोपटे जे आहेत ते जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करतायत आणि एजंट म्हणून काम करतायत. शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये, परिसरामध्ये त्यांचे अनेक फ्लॅट, जमीन, गाळे त्यांनी अनेक खरेदी केल्या, विक्री केलेल्या होत्या. या व्यवसायातून म्हणजे अनेक वर्षापासून त्यांचं हे काम चाललेलं होतं आणि याच्यामधून त्यांना चांगलं आर्थिक फायदा मिळत होता. आता याच व्यवसायामध्ये असताना काही वर्षापूर्वी यांची ओळख भाऊसाहेब सदाशिव किवळे यांच्याबरोबर झाली होती. आता हे भाऊसाहेब जे आहे ते धायरीमध्ये राहणारे आणि नांदोशी गावचे माजी सरपंच आणि हे सुद्धा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करणारे, एजंटचं काम करणारे आणि यामुळे या दोघांचाही व्यवसाय एक असल्यामुळे यांच्यामध्ये मैत्री झाली. दोघांनी मिळून सोबत काम करायला सुरुवात केली. अनेक व्यवहार त्यांनी सोबत केले, पैसा कमवला. काही महिने वर्ष हे एकमेकांच्या बरोबरती होते, पार्टनरशिपमध्ये काम करत होते आणि नंतर सतीश थोपटे यांनी भाऊसाहेब किवळे यांच्या सांगण्यावरून त्यांचा एक फ्लॅट जो आहे त्याच्यावरती कर्ज काढलं आणि म्हणजे फ्लॅट होता सतीश थोपटे यांचा आणि कर्ज काढून ती रक्कम भाऊसाहेब किवळे यांना देण्यात आली होती. आता हे कर्ज किवळे फेडणार आहेत असं ठरलेलं होतं. कर्जाची रक्कम 18,50,000 रुपये अशी समोर येते. आता काही माध्यमातून 25 लाख असं सुद्धा समोर येत आहे, पण लाखो रुपयांची रक्कम भाऊसाहेब किवळे यांना देण्यात आली होती आणि काही दिवस उलटले, काही महिने उलटले, मात्र कर्जाची परतफेड केली जात नव्हती किंवा त्याला उशीर होत होता, टाळाटाळ होत होती आणि यामुळे मग सतीश थोपटे हे भाऊसाहेब किवळे यांच्याकडे पैशाची मागणी करत होते. मात्र भाऊसाहेब हे पैसे देण्यासाठी टाळाटाळ करत होते किंवा ह्या सगळ्याची पुढे पुढे ढकलणं चालू होतं आणि आधीच पैशाच्या तगाद्यावरून मग यांच्यामध्ये वादाला सुरुवात झालेली होती आणि एकमेकांवरती ते नाराज झालेले होते आणि यामुळे ह्यांचा वाद जो आहे तो प्रचंड वाढला होता. 26 नोव्हेंबर 2024च्या दिवशी मंगळवारी सतीश थोपटे यांनी त्यांच्या व्हॉट्सॲपवरती एक स्टेटस ठेवलेला होता आणि पैसे मिळत नसल्यामुळे त्यांनी भाऊसाहेब किवळे यांना टोमणा लागेल अशा पद्धतीनं तो स्टेटस होता. आता यावरून भाऊसाहेब यांना प्रचंड राग आला आणि त्यातूनच त्यांनी सतीश थोपटे यांना कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी मग त्यांच्या ओळखीच्या किंवा जवळच्या व्यक्तीला हत्येची सुपारी दिली होती. जीवन उर्फ बाळा शैलेश जगताप, वय वर्ष साधारण 27, राहणार दत्तवाडी. अक्षय उर्फ बाबू बालाजी शेलार, वय वर्ष 24, राहणार भोर.
साहेल उर्फ फुक्या साजिद अली जोरा राहणार भोर, देवीदास उर्फ देवा लक्ष्मण तांबट वय वर्ष साधारण 20 राहणार भोर अशा या 4 जणांना सुपारी देण्यात आले. ठरल्याप्रमाणे चौघांनी हत्येसाठीचा दुसरा दिवस म्हणजे 27 नोव्हेंबर निवडला आणि 27 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारच्या नंतर सतीश थोपटे घरातनं बाहेर पडले. मारेकरी दबा धरून बसले होते. काही अंतरावरती येताच भर रस्त्यामध्ये या आरोपींनी त्यांच्यावरती हल्ला केला. त्यांना सगळ्या बाजूनी घेरलं आणि आता जे मारेकरी होते त्यांच्या हातामध्ये धारदार शस्त्र होती, कोयते होते आणि त्यांनी सतीश यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि सपासप वार केले, त्यांची हत्या केली. भरवस्तीमध्ये त्यांची हत्या केली. कोणीही वाचवायला पुढं आलेलं नव्हतं आणि हे चारही संशयित आरोपी जे आहेत ते फरार झाले होते आणि पळून जाताना किंवा ते त्या भागामध्ये CCTVमध्ये कैद झाले होते आणि त्याच्यातील एकाची ओळख पटली आणि या हत्येचं प्रकरण उघड झालेलं होतं. आता आत्तापर्यंत जी माहिती समोर आली होती त्याच्यामध्ये एक मित्र आहे, तो दुसऱ्या मित्राला स्वतःच्या घरावरती कर्ज काढून देतो, पण दुसरा मित्र जो आहे तो कर्जाचे हप्ते थकवतो किंवा कर्ज द्यायला चालढकल होते आणि त्याच्यामुळे मग यांच्यामध्ये वाद होतो आणि ज्यानं कर्ज दिलं होतं त्याचीच हत्या केली जाते असं या ठिकाणी समोर आलेलं आहे. पण अजूनही या प्रकरणाचा तपास चालला आहे. कदाचित याच्यामध्ये काही वेगळी, आता ही घटना घडली ती अशीच घडली काही याच्यामध्ये अजून काही वेगळे कांगोरे समोर येऊ शकतात, तर ते तपासाअंती समोर येईलच. आता समजा तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या प्रकरणातनं आपल्याला काय धडा मिळतो हे सुद्धा तुम्ही मला कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.